भुजबळांचे बोलवते धनी कोण आहेत हे आता संपूर्ण महाराष्ट्राला कळलं आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून मूळ विषय हा बाजूला ठेवण्याचा या सरकारचं षडयंत्र आहे का? सरकारमधील एका मंत्र्याचे असे वक्तव्य असून देखील थांबत नाहीये, म्हणजे सरकारचे वक्तव्य आहे का असे आम्ही समजायचे का, असे सतेज पाटील यांनी म्हटलं आहे.
अशा पद्धतीची खोचक टीका छगन भुजबळ यांनी केलेली आहे.
मला वाटते
वेळोवेळी अपमान करताना पाहायला मिळतो.
नाही, भुजबळ साहेबांचे बोलवते धनी कोण आहेत हे आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं आता हे धुईचं राजकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून मूळ विषय बाजूला ठेवण्याचं एक षडयंत्र आहे. आणि म्हणून आमचं नेहमीच म्हणणं राहिलेलं, आम्ही त्याचा उल्लेख वारंवार केलेला आहे की सरकारमधले एक मंत्री अजून त्यांची वक्तव्ये थांबत नाहीत, म्हणजे शासनाची भूमिका आहे काही हे देखील स्पष्ट होणं अभिप्रेत आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन जातीमध्ये तेढ निर्माण करून निवडणुकीचा फायदा घ्यायचा प्रकार कुठेतरी वाटतोय का या सगळ्या?
नाही, तो आता सगळ्यांना कळून चुकलेला आहे. ते काय हे आता जे काय दिसते, सरकारमधले एक मंत्री एक बोलतायत, दुसऱ्या बाजूला दुसरं चाललंय, त्याच्यावरनं हे स्पष्ट दिसतंय.
नागपूर जिल्हा बँकेच्या.